हरिओम. मी माझं नाव गणेश फिरंगे. तर काय, सनातन धर्म हा आपला हिंदू संस्कृती सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सनातन धर्म आहे. सनातन धर्मात कुठेतरी ह्या गोष्टी व्हायला पाहिजेत, प्रत्येकाने केल्या पाहिजेत. पण ठीक आहे, प्रत्येकाला शक्य आहे नाही आहे हे माहीत नाही. आता मला शक्य झालं म्हणून मी केलं. आता हे करण्याचं कारण पण असं की मी ज्या भागात राहतो किंवा ज्या लोकांमध्ये वावरतो, सगळ्यांना सुख, समृद्धी, शांती मिळावी हेच माझं उद्दिष्ट किंवा ध्येय आहे. आणि ह्या हे जे बा द्वादश ज्योतिर्लिंगचे सगळे मुख्य पुजारी आपल्याकडे जे आलेले आहेत त्यांचं तर सर्वप्रथम मी मनापासून मी खूप खूप म्हणजे स्वागत करतो. आणि त्यांनी मला आशीर्वाद देण्यासाठी एवढ्या लांबून माझा तेवढा वेळ दिला त्याबद्दल त्यांचे आभारही मानतो. पण आता ते माझ्याजवळ आलेत, ते का आलेत त्याचंही कारण आहे, कारण त्यांनाही काहीतरी माझ्याबद्दल वाटलं म्हणून ते माझ्यापर्यंत इथपर्यंत आलेत. आणि हे होणं गरजेचं आहे. सनातन जो धर्म आहे आपला तो प्रत्येकाच्या घराघरात पोचला पाहिजे. जे आज आपलं एक्कावन्न शक्तिपीठ आहे जे पाकिस्तानमध्ये आहे, तिथं जी अवस्था आहे ती लोकांपर्यंत गेली पाहिजे. ती मीडियामार्फत मी सांगेल की ती जी अवस्था आहे ती कुठंच होऊ नये. आणि तिथं सुद्धा जे आज आपले बाकीचे शक्तिपीठ आहे तिथे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, त्या पण तिथं झाल्या पाहिजेत. पण तिथं तसं होत नाही आहे. त्यावर सरकारने पण लक्ष द्यावं. आता ते त्यांच्या हातात आहे, त्यांनी काय केलं पाहिजे. पण सनातन धर्म आपण कसा पुढं नेता येईल हे प्रत्येकाने विचार केला पाहिजे. आणि मी जे आज व्रत केलंय, मला त्याचा आशीर्वाद देण्यासाठी एवढे जण सगळे आलेत माझ्या प्रेमासाठी, त्याचं बऱ्यापैकी म्हणजे सगळं श्रेय मी परमपूज्य जालिंदर महाराज कौदरे यांना देईल. कारण त्यांचं खूप माझं प्रेम आहे, इतकं प्रेम आहे की काही जरी झालं ना, गणेश काय झालं म्हणजे ह्या गोष्टीत म्हणजे एक सांगायचं तात्पर्य, मी केदारनाथला गेलो होतो. मला मी दरवर्षी जातो, प्रवीणजींना माहिती आहे, ते पण आले तिथं. मला माझ्या घरच्यांचे फोन कमी येतात, पण मला त्यांचे फोन जास्त येतात की आता कुठं पोहोचले. असा काळजी करणारा एक गुरुवर्य पाठीमागं आहे. एवढी मोठी गोष्ट हे मिळणं पण हे देवाचंच भाग्य असतं किंवा भगवंताचंच भाग्य आहे. त्यामुळे मी त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानेल आणि ह्या सर्वांचं खूप खूप माझ्या मनापासून मी स्वागत करतो आणि आभारही मानतो की यांनी माझ्यासाठी इतकं वेळ दिला, हे खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.